नमस्कार मंडळी, मी अर्चना. आज बनवूया मस्त अशी कुरकुरीत अळूवडी. त्यासाठी अळूचे पानं 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. अळूच्या पानावरती लाटणं दाबून फिरवायचं. असं जर केलं तर घशामध्ये खाज येत नाही किंवा खवखव होत नाही. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं. अळूवडीला चव येण्यासाठी 1 चमचा बाजरीचं पीठ, तसेच कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, तीळ, जिरे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिसळून थोडं थोडं पाणी टाकायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ बनवून घ्यायचं. त्यानंतर अळूच्या पानाला पीठ लावून घ्यायचं. एकावर एक पानं ठेवायची, पीठ लावायचं, अळूवडी बनवायची. पाण्याला उकळी आल्यावर चाळण ठेवायची. थोडंसं तेल लावून घ्यायचं चाळणीला, म्हणजेच अळूवडी चाळणीला चिटकत नाही. सर्व अळूवड्या चाळणीवर ठेवायच्या, झाकण ठेवायचं. 15 ते 20 मिनिटे वाफवून घ्यायच्या. बोटाला पीठ चिटकलं नाही तर समजून जायचं वड्या वाफवल्या गेल्या. मग काय करायचं, वड्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आणि कट करून घ्यायच्या. तेल मध्यम गरम करायचं, गॅस मंद आचेवर करून वड्या थोड्याशा लालसर रंगावर आणि कुरकुरीत होईपर्यंत अळूवड्या तळून घ्यायच्या. अळूवड्या खाण्याचा आनंद सुद्धा घ्यायचा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी अर्चना रेसिपीला सबस्क्राईब करा, तसेच फॉलो सुद्धा करा. मस्त.